अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भगवान दत्तात्रेयांच्या चरणी नतमस्तक होऊन सर्व दत्तभक्तांना माझे नमस्कार. आपण विसाव्या आणि एकविसाव्या या जोड अध्यायातल्या गुरुचरित्राच्या कथेचा विचार चिंतन करतो आहोत. आपण विचार करून आलो की प्रारब्ध काय आहे आणि अनारब्ध काय आहे. अनारब्ध कर्म जे आहे, अनारब्ध कर्मफळ या जन्मी भोगायचं नाही आहे, पुढच्या काही जन्मामध्ये भोगायचं आहे. आणि प्रारब्ध म्हणजे या जन्मात आपण भोगायला सुरुवात केलेली आहे, त्याला म्हणायचं प्रारब्ध कर्म. आणि ते भोगल्याशिवाय सुटत नाही कुणालाही. महाराजांची पूर्व पूर्वाश्रमीची बहीण आहे रत्नाई, तिला महाराजांनी सांगितलं की मागच्या जन्मी तू गाईला लाथ मारलेली आहेस, आपल्या जवळच्या दाम्पत्यामध्ये पतीपत्नींच्या मध्ये तू वाद लावलेला आहेस, हे कर्म तुला भोगायला लागणार. कुणालाही कर्मफळापासून मुक्ती मिळालेली नाही आहे, ती आपल्याला भोगावीच लागतात. आणि ती जोपर्यंत आपण भोगत नाही तोपर्यंत आपल्याला जन्म मृत्यूच्या या फेऱ्यामधून सुटका नाही आहे. ही भोगूनच संपवायची. मग यातनं सुटायचा काय मार्ग नाही का? आता थोडस आपण या अध्यायाच्या कथेकडे वळूया. या ब्राह्मण स्त्रीनं त्या जाणत्या लोकांना, विद्वान लोकांना विचारलं, तेव्हा त्यांनी सांगितलं की असं असं कर्म आहे तुझं, असं असं तू ब्राह्मणाची हत्या तुझ्याकडनं घडलेली आहे, ब्रह्महत्या तुझ्याकडनं झालेली आहे. हे समजल्यावर तिनं त्यातून सुटकेचा मार्ग विचारला. तेव्हा त्यांनी सांगितलं की शंभर रुपये तू शौनक गोत्राच्या ब्राह्मणाला दे. तेव्हा ती तिनं त्यांना सांगितलं की मला हे शक्य नाही आहे, कारण तेवढे पैसे माझ्याकडे नाही आहेत, मी अत्यंत दरिद्री आहे. आपल्याला जे शक्य आहे ते आपण करूया असा तिने विचार केला. त्यांनी सांगितलेला उपाय आपल्याला शक्य नाही आहे, शंभर रुपये शौनक गोत्राच्या ब्राह्मणाला मला देणं शक्य नाही आहे, परंतु माझ्याकडनं जे शक्य आहे ते तरी मी करू शकते. पापविनाशी तीर्थात स्नान करायचं, औदुंबर स्नपन करायचं, काम्य तीर्थात स्नान करायचं, गुरुपादुकांची सेवा करायची, ही उपासना तर मी करू शकते की नाही? आपल्याकडून ब्रह्महत्या घडलेली आहे, मागच्या जन्मी मी शंभर रुपये ब्राह्मणाला दिले नाहीयेत, एवढा प्रचंड पश्चाताप तिला झालाय. आणि पश्चातापाने दग्ध होऊन तिनं अत्यंत निष्ठेनं हे कर्म केलंय.
हे कर्म केल्यामुळं झालं काय? हे कर्म केल्यामुळं सद्गुरूंनी तिला आपलं मानलं. पिशाच्या बरोबर महाराज जेव्हा बोलले तेव्हा महाराज म्हटले ही माझी भक्त आहे. जेव्हा श्रीगुरु ही माझी भक्त आहे असं म्हणतात, नमे भक्त प्रणश्यती, या भगवद्गीतेच्या न्यायानं आपल्या भक्ताचा सांभाळ करायचं ब्रीदच त्यांचं आहे. भक्त वत्सल भक्ताभिमानी आहेत ते. त्यांनी तिला आपलं म्हटलं आणि आपलं म्हटल्यामुळं तिच्याकडून त्या ब्राह्मणाचा उद्धार करवला, त्या पिशाच्याचा उद्धार करवला, म्हणजे त्याचं सुद्धा प्रारब्ध संपवलं. आणि पिशाच्याचा उद्धार झाल्यामुळं हिचं पण प्रारब्ध संपलं. म्हणजे जाणत्या लोकांच्याकडून सल्ला घेऊन निष्ठेनं, भक्तीनं, उपासनेत जर आपण राहिलो तर हे प्रारब्ध आपण संपवू शकतो. एकदम संपणार नाही, परंतु निदान त्यातून सुटकेचा मार्ग तरी सुरू होईल. या जन्मी ज्ञान होणार नाही कदाचित, कारण अजून प्रारब्ध शिल्लक आहे, प्रारब्ध संपलेलं नाही आहे. परंतु जसे जसे एक एक जन्म जातील अशा पद्धतीनं जर परमेश्वरार्पण कर्म करून कर्मफळाची आसक्ती न ठेवता परमेश्वरा करता जर आपण कर्म करत राहिलो निष्ठेनं, विश्वासानं, गुरुपदेशित मार्गानं, तर या जन्मी नव्हे तर पुढच्या काहीतरी जन्मामध्ये आपल्याला भगवत कृपा होईल, ज्ञान होईल आणि मग ही सगळी कर्म फळं नष्ट होतील आणि परमेश्वर पद आपल्याला प्राप्त होईल. बहुनाम जन्मनाम अंते ज्ञानवान माम प्रपद्यते, भगवद्गीतेमध्ये देव सांगतात, एका जन्मात नाही, बहुनाम बहुनाम जन्मनाम अंते ज्ञानवान माम प्रपद्यते. वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभ. सगळं जग ज्ञान झाल्यानंतर वासुदेवमय वाटायला लागतं, संपूर्ण जगतच ब्रह्म आहे असं वाटायला लागतं. आणि हे ज्ञान केव्हा होतं तर बहुनाम जन्मनाम अंते. तुकाराम महाराज म्हणतात जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. एका जन्मात कृपा होणार नाही. जरी कर्मात आपण बांधलेलो असलो, कर्मफळ आपल्याला भोगावीच लागणार आहेत हे निश्चित आहे. आपल्यालाच नव्हे तर या देहापासून उत्पन्न झालेल्या मुलांना, नातवांना, पणतूपर्यंत अशा प्रकारची कर्मफळं भोगावी लागतात. आपण जीवनामध्ये बघतो की एक वंश परंपरागत दुर्धर रोग असतो, तो या पिढीतून त्या पिढीत, त्या पिढीतून त्या पिढीत जात असतो. कुणीतरी एकानं कर्म केलं असतं, परंतु त्याचं फळ पुढच्या कित्येक पिढ्यापर्यंत भोगावं लागतं.
किंवा आपण असं बघतो की एखादा अत्यंत दरिद्री घरात जन्माला येतो, एका एखादा अत्यंत राज्यपद त्याला प्राप्त होतो, श्रीमंत घराण्यात जन्म येतो, हे कशामुळे होतं? ह्याच्याकडे कर्मवादातूनच बघावं लागतं. जर प्रारब्ध भोगूनच संपवायचं आहे तर त्याकडे बघताना आपण असं बघायला पाहिजे की हे मला भोगून संपवायचं आहे, दुःख करायचं नाही आहे. कुठलीही समस्या येऊ दे, कुठलीही अडचण येऊ दे, कितीही दुःख आपल्याला होऊ दे, परंतु त्या दुःखाकडे बघत असताना सहनम सर्व दुःखानाम अप्रतिकारपूर्वकम, परमार्थ मार्गामध्ये ह्याला तितिक्षा असं म्हटलेलं आहे. ही सगळी जी दुःख आहेत ही अप्रतिकारपूर्वक भोगायची आहेत, भोगून संपवायची. भोगून संपवताना ही माझीच प्रारब्ध आहेत, हे माझंच कर्मफळ आहे असं समजून ते भोगायचं. ह्या ब्राह्मणीनं जे कर्म केलंय ते कर्म कसं केलंय तर जाणत्या लोकांना विचारून केलं, अत्यंत निष्ठेनं, अत्यंत श्रद्धेनं, अत्यंत खडतरपणानं केलंय. हे खडतर प्रारब्ध आहे, तिला माहित होतं हे प्रारब्ध इतक्या सहजासहजी संपणारा नाही आहे, परंतु खडतर प्रारब्ध असलं तरी सुद्धा तिनं आपल्या प्रयत्नानं परमेश्वर प्राप्ती करून घेतलेली आहे. त्यामुळं काय काय झालं तर त्या पिशाच्याचं पिशाचत्व नष्ट झालं, म्हणजे त्याचं पण प्रारब्ध संपलं. आणि हिचं प्रारब्ध काय होतं तर या जन्मामध्ये कित्येक मुलं तिची अजून मरणार होती त्या पिशाच्याकडून, हे तिचं प्रारब्ध संपलं. ज्या वेळेला परमात्मा किंवा गुरु आपला भक्त आहे असं म्हणतात त्यावेळा त्या जीवाला धर्म, अर्थ, काम, मोक्ष कसा प्राप्त होईल याकरता ते प्रयत्न करतात. चालायचं आपल्यालाच आहे, आपल्याच कर्मातून धर्म, अर्थ, काम, मोक्ष प्राप्त आपल्याला करून घ्यायचा आहे, परंतु त्या ज्ञानमार्गावर चालत असताना परमेश्वर प्रत्येक ठिकाणी गुरु आपल्याला सहाय्य करत असतात आणि त्यांच्याच सहाय्यानं या जन्मामध्ये सगळं प्रारब्ध आपण संपवून परमेश्वर प्राप्ती करून घेऊ शकतो. निदान त्या मार्गावर जरी आपण चालायला लागलो तरी सुद्धा कुठल्या ना कुठल्या तरी जन्मात ती प्राप्ती आपल्याला झाल्याशिवाय राहणार. दुसरा एक विचार असा आहे की हा दुर्लभ मनुष्य देह आहे, पुन्हा तो केव्हा प्राप्त होणार आहे हेही आपल्याला माहित नाही.
मग हा दुर्लभ मनुष्य देह फक्त प्रारब्ध भोगण्याकरताच वापरायचा आहे का? भोगून संपण्याकरताच हा देह वापरायचा का? पुन्हा केव्हा प्राप्त होणार आहे आपल्याला माहित नाही. म्हणून याच जन्मामध्ये प्रारब्ध भोगत असताना प्रारब्ध पण संपावं, अनारब्ध प्रारब्ध पण संपावं आणि याच जन्मामध्ये आपल्याला परमेश्वर प्राप्ती व्हावी, ज्ञान व्हावं, याकरता आपण प्रयत्न करायला नकोत का? याकरता काय करावं? भोगत असताना हे हे माझंच प्रारब्ध भोगा लागलोय हा एक विचार मनामध्ये असायला पाहिजे. परंतु क्रियमान जीवन जगत असताना जी कर्म आपण करतो त्या कर्मामध्ये सुद्धा चांगलं कर्म, वाईट कर्म, धर्म अधर्म, जे समाजानं सांगितलेलं हे करू नका, ती न करणं याकडे आपली बुद्धी पाहिजे का नको? अशी बुद्धी ठेवून, असं ज्ञान ठेवून या जन्मामध्ये जर आपण कर्म करायला लागलो, कर्म करत असताना फळ परमेश्वर अर्पण करून जर आपण कर्म करायला लागलो तर निश्चितपणानं याच जन्मामध्ये आपण प्रारब्ध संपवू शकतो. हा मनुष्य देह दुर्लभ आहे. हा फक्त मनुष्य देह दुर्लभ असलेला फक्त प्रारब्ध भोगण्याकरताच संपवून टाकायचं का आपण? पुन्हा केव्हा मिळणार आहे माहित नाही. म्हणून तिनं जसं कर्म केलं, अत्यंत खडतर प्रारब्ध आहे, तिला माहित होतं ब्रह्महत्येचा दोष आपल्याला लागलेला माहित होतं, परंतु पश्चातापानं तिनं अत्यंत खडतर कर्म करून भगवान दत्तात्रेयांची उपासना करून पापविनाशी तीर्थ कामे तीर्थात स्नान करून भगवत प्राप्ती करून घेतली. मग ही सद्गुरूंनी लीला केली कशा करता? ही जी मुलगा मेला आणि मुलगा जिवंत झाला ही जी लीला आहे, ही लीला सद्गुरूंनी का दाखवली, त्याचा थोडासा विचार आपण करूया. तिला आपलं म्हटलं, आपला भक्त म्हटलं आणि ती तिला भक्त म्हटल्यामुळं तिची सगळी जबाबदारी सद्गुरूंच्या येऊन पडली. सद्गुरूंनी काय केलं तर हे कर्म तिच्याकडून करून घेतलं, तिला प्रेरणा दिली. ते जे ब्राह्मण होते त्या ब्राह्मणांच्या तोंडी त्यांना त्यांना वधवून घेतलं. त्या ब्राह्मणांना त्यांनी अशी प्रेरणा दिली की तुम्ही तिला सांगा. त्याप्रमाणे तिनं केलं. केल्यावर काय झालं की तिचं प्रारब्ध संपलं. परंतु प्रारब्ध संपलं, परंतु अनारब्ध प्रारब्ध आहे अजून.
त्या अनारब्ध प्रारब्धामध्ये काय आहे, तर या मुलाची, हा मुलगा माझा आहे असं जे ममत्व आहे ते ममत्व नाहीसं करायला पाहिजे. पुत्रेषणा जी आहे ती पुत्रेषणा हिची नष्ट व्हायला पाहिजे. वित्तेषणा नष्ट झाली, मागच्या जन्मी वित्तेषणा असल्यामुळं तिला या जन्मी दारिद्र्य आलं, वित्तेषणा नष्ट झाली, परंतु पुत्रेषणा आहे अजून. जोपर्यंत पुत्रेषणा आहे तोपर्यंत ज्ञान प्राप्त होणार नाही. हिला ज्ञान प्राप्त करून द्यायचं आहे सद्गुरूंना. म्हणून ब्रह्मचार्याच्या रूपात येऊन हिला तत्वबोध केलाय की मनुष्य केव्हा ना केव्हा तरी मरणार आहे. तू ज्याला आत्ता पुत्र म्हणतीस तो मागच्या जन्मी तुझा कोण होता, मागच्या जन्मी तू कोणाची आई होतीस, तू कोणाची पत्नी होतीस. हा जो तत्वबोध केलाय तो त्याच करता केलाय. थोडा आपण असा विचार करूया की हिला दुःख कशाचं झालंय, हिला दुःख झालंय ते दुःख कशाचं झालंय? हिला आपला मुलगा मेला हे दुःख झालंय. काही स्त्रिया नदीवर धुणं धुत होत्या, त्यांची मुलं पाण्यामध्ये खेळत होती. कोणीतरी ओरडला, अरे एक मुलगा बुडाला, एक मुलगा बुडाला, एक मुलगा बुडाला म्हणल्यावर सगळ्यांनी आपले आपलं धुणं टाकलं आणि सगळ्या पळत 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 आल्या. सगळ्या पळत पळत आल्या. त्यांनी पहिल्यांदा काय बघितलं तर आपला मुलगा कुठे आहे. प्रत्येकीला आपला आपला मुलगा दिसल्याबरोबर त्यांचा जीव भांड्यात पडला, दुःख नष्ट झालं. जिचा प्रत्यक्ष मुलगा बुडलेला होता ती रडा लागली आणि या तिचं सांत्वन करायला लागल्या. अगं कशाला रडतीस, केव्हा ना केव्हा तरी मरणारच होता तो. ही का ही का रडा लागली? माझा मुलगा मेला म्हणून ती रडा लागली. त्या मुलात तिचं ममत्व आहे, माझं गेलं ह्याचं दुःख तिला आहे. म्हणून तत्वबोध कशा करता केलाय तर तिचं तिची पुत्रेषणा नष्ट व्हावी म्हणून त्या मुलाला त्या ठिकाणी मरण आलंय. तिला ज्ञान द्यायचं आहे, त्याकरता तिची पुत्रेषणा नष्ट होण्याकरता त्याला तो मुलगा मरण पावला. वस्तुतः परमेश्वरानं जर प्रत्यक्ष नारळ ओटीत घातलाय आणि तुला उत्तम अशा प्रकारची संतती आम्ही दिली आहे असं जेव्हा सांगतात तेव्हा तो मुलगा मेला याला काय अर्थ आहे? असं होणंच शक्य नाही कदापि.
वंशवंशी अभिवृद्धीसी म्हणून सांगितलंय, खूप संतती तुला प्राप्त होईल म्हणून सांगितलंय नारळ ओटीत घालत असताना. मग तो मुलगा मेला असं कसं होईल? असं होणं कदापि शक्य नाही. म्हणून ही लीला आहे, परमेश्वराची लीला म्हणून त्याच्याकडे आपल्याला बघायचं. तो जो मुलगा मेलाय तो हिची पुत्रेषणा नष्ट करण्याकरता, हिचं ममत्व जे जे आहे त्या पुत्राच्या ठिकाणी ते नष्ट करण्याकरता ही लीला सद्गुरूंनी दाखवली. आणि तिला हे सगळं सांगितलं समजावून की गंगेमध्ये दोन लाकडं येतात, एक लाट आली की परत दुसरीकडे जातात, पुन्हा ती कधीही मिळत नाहीत. हा पंचभूतात्मक देह आहे, देह हा कधीतरी जाणारच आहे. थोडासा चिंतनाचा विषय ह्यात असा आहे की ही जी नाती आहेत, ही नाती कुणाला आहेत? ही नाती कुणाला आहेत? ही नाती या देहाला आहेत का या प्राणाला आहेत? थोडा विचार करूया, थोडं चिंतन करूया. परंतु आपला वेळ संपल्यामुळं या ठिकाणी आपण थांबूया आणि पुढच्या भागामध्ये ही नाती कुणाला आहेत आणि देवाने तत्वबोध जो तिला केलाय पुत्रेषणा नष्ट होण्याकरता हा काय केलाय ह्याचा थोडासा विचार, थोडंसं चिंतन आपण पुढच्या भागामध्ये करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.